छत्रपती संभाजीनगर विभागाचे विभागीय आयुक्त दिलीप गावडे यांच्या संकल्पनेतून उदयास आलेला एक दिवस गावकऱ्यांसोबत या उपक्रमात ग्राम दरबार भरवण्यात येणार असून त्यासाठी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी तथा प्रशासक विकास मीना यांच्या आदेशानुसार अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी सर्व कारभारी प्रत्येक तालुक्यातील एका गावात जातील आणि लोकांच्या समस्या जाणून घेऊन त्याचा जागेवरच निपटारा करणार आहेत.
राष्ट्रपिता महात्मा गांधीजींच्या स्वप्नातील खेडी ही स्वयंपूर्ण व्हावीत यासाठी केंद्र आणि राज्य शासनाच्या ज्या योजना आहेत त्या गावातील शेवटच्या माणसापर्यंत पोहोचाव्यात, त्यांना त्यांचा लाभ मिळावा आणि त्यांचे पुनरुत्थान व्हावे या उदात्त हेतूने शासन विविध योजना राबवित आहेत. तरीही उपेक्षितांचे प्रमाण अधिक दिसते. म्हणून विभागीय आयुक्त दिलीप गावडे यांनी एक दिवस गावकऱ्यांसोबत ग्राम दरबार सुरू करून गावातील समस्या जागेवरच निपटारा करता याव्यात यासाठी हा नाविन्यपूर्ण उपक्रम सुरू केला आहे. आठवड्यातून दर बुधवारी हा दरबार प्रत्येक तालुक्यातील एका गावात रोटेशन पद्धतीने भरणार असून त्या ठिकाणी खासदार, आमदार, स्वतंत्र सैनिक तसेच इतर प्रतिष्ठित नागरिकांना आमंत्रित केले जाणार आहे. त्या अनुषंगाने जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी तथा प्रशासक विकास मीणा यांनी उद्या शुक्रवार दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सदर उपक्रमाची मुहूर्तमेढ रोवून जिल्हा परिषदेच्या विभाग प्रमुखांना सुरुवात करण्याचे आदेश दिलेत. महिला आणि बाल कल्याण विभागाच्या जिल्हा कार्यक्रम अधिकारी सुवर्णा जाधव, फुलंब्री पंचायत स्वच्छ भारत मिशन तथा जलजीवन मिशनचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी राजेंद्र देसले, वैजापूर ग्रामीण पाणी पुरवठा विभागाचे कार्यकारी अभियंता अजित वाघमारे, खुलताबाद जिल्हा कृषी विकास अधिकारी प्रकाश एच पाटील, सिल्लोड बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता सुखदेव बी काकड, कन्नड जिल्हा पशुसंवर्धन अधिकारी डॉक्टर विजय आर फुनसे, सोयगाव जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर अभय धानोरकर, गंगापूर प्राथमिक शिक्षण विभागाच्या शिक्षणाधिकारी जयश्री चव्हाण, पैठण महाराष्ट्र रोजगार हमी योजनेच्या उपमुख्य कार्यकारी अधिकारी अनुपमा नंदनवणकर, छत्रपती संभाजीनगर याप्रमाणे तालुका निहाय संपर्क अधिकारी नेमण्यात आले आहेत. या उपक्रमामुळे ग्रामीण भागातील प्रश्न सुटतील अशी अपेक्षा व्यक्त करण्यात येते आहे.